नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. दत्तजयंती निमित्त आपल्याला स्वामी सेवा करायची आहे. स्वामी सेवा आपल्याला एकवीस दिवस करायची आहे, तेरा नोव्हेंबर ते चार डिसेंबरपर्यंत. सेवा कशी करावी, कोणत्या सेवा कराव्यात, सेवेचे नियम अटी कोणत्या ते सांगते. सेवा स्वामी चरित्र सारामृताचे एकवीस पारायण तुम्ही करू शकता. एक पारायण म्हणजे पहिला अध्याय ते एकवीस अध्याय असे पूर्ण एकवीस अध्याय आपल्याला वाचायचे आहेत. व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता, कारण तेरा नोव्हेंबर ते चार डिसेंबर या दिवसामध्ये जर काहीही कारणास्तव अडचणी आल्या तर आपली सेवा पारायण पूर्ण होतील, म्हणून तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्राच्या रोज कराव्यात. दररोज अकरा वेळा तारक मंत्र म्हणावा. या तीनही सेवा ज्यांना करणं शक्य आहे त्यांनी या सेवा आवर्जून कराव्यात. पण ज्यांना शक्य होणार नाही, शक्य होत नसेल त्यांनी जी सेवा करणं तुम्हाला शक्य होईल ती सेवा केली तरीही चालतं. संकल्पयुक्त सेवा तुम्ही करू शकता. संकल्प न करता ही सेवा केली तरीही चालतं. ज्यांना संकल्पयुक्त सेवा करायची असेल त्यांनी महाराजांसमोर नारळ खडी साखर आठवणीने ठेवावे. काही अडचण आली तर सेवा होत नाही, म्हणून तुम्ही चार डिसेंबर नंतर पुढचे दोन ते तीन दिवस सेवा पूर्ण करू शकता. गुरुचरित्र पारायण तुम्ही करू शकता. सेवेचे नियम अटी. संकल्पयुक्त सेवा करणार असाल तर परान्न वर्ज्य करावं. ब्रह्मचर्याचं पालन तुम्ही करू शकता, बाकी तुमची इच्छा. मांसाहार करू नये. मध्येच सुतक विटाळ आलं तर ते दिवस वगळून त्यानंतर सेवा पूर्ण करावी. स्वामीचरित्र सारामृताचं पठण तुम्ही शक्यतो एका बैठकीतच करावं. दत्तसेवा दुपारी बारा ते साडेबारा या वेळेत आपण करत नाही. सेवा प्रामाणिकपणे मनापासून करणं महत्त्वाचं आहे. गुरुचरित्र पारायणाचे नियम वेगळे असतात. दत्तजयंती निमित्त सेवा आवर्जून करा. सेवा सर्वजण करू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ.